तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
वर्ध्यात प्रहार कार्यकर्त्यांनी चक्क विधान परिषद आमदार दादाराव केचे यांचे वाहन अडवल्याचा प्रकार समोर आलाय. भाजपने विधानसभा निवडणुकीत दिलेलं आश्वासन कधी पूर्ण करणार, असा संतप्त सवाल यावेळी आक्रमक आंदोलनकर्त्यांनी आमदार दादाराव केचे यांच्यासमोर उपस्थित केला. प्रहारचे अध्यक्ष बच्चू कडू यांच्या समर्थनार्थ आर्वी येथे प्रहार कार्यकर्तेच आंदोलनात सहभागी झाले आहेत. यावेळी प्रहार संघटनेच्या कार्यकर्त्यांनी शेतकऱ्याच्या कर्जमाफीबद्दल आमदार दादाराव केचेंना जाब विचारला असता विधान परिषद शेतकऱ्यांचा प्रश्न मांडणार असल्याचं आश्वासन आमदार केचे यांनी आंदोलकांना दिलं. MCN news मराठीकरिता सचिन महाजन, हिंगणघाट.